नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे, जय आदिवासी कातकरी चॅनलमधून स्वागत आहे. आणि आज आम्ही आनाव मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने गावात आणि कामाला आम्ही आनाव. काम लिदा आम्ही झाडं लावण्याना. तर आम्ही दहा बारा लोक आहो. तर ते सगळे लोकांनी अं, बायका आणल्यात आणि मा एकला जाना, अं, बायकोने आणि माने भांडण आहे ना, त्यामुळं मा एकला जाना कामाला. आणि मा एकलाच ते बाकी लोकांपासून एकलाच अं, बाजूला येईन जेवण बनवी खा, ते तुम्हाला दाखवा. हेराई मी जेवण चुलावर ठेवा, भात चुलावर ठेवा यो. आणि तिकडे हेरा अं, बिना चहा पावडरनी चहा ठेवी. आणि मग एकलाच हा अट हेरा टा आमने पहिल्या खूप येते. तर आम्ही मागल्या व्हिडिओ तुम्हाला मी गवत कापण्याना व्हिडिओ दाखवेल, त्यामा त्यावेळेस आम्ही अटर राहू होता. आणि आता कोण नाही, आता सगळा लोक बाकी शेडवर घ्यान. तिकडं शेड हा बाजूला, तिकडं बंगलावर शेड हा, ते शेडमध्ये राहू लाग्यात लोका. आणि मा एकलाच इकडं आणा हा. आणि बायकोना माना भांडण हिना, तर मा एकलाच इकडं जेवण करी खावला ना ते लोकापासून दूर. ते लोक मला हुसूल नका म्हणून, पण तुम्ही तर मला हिरी हुसावास. आणि बायकोला मा इकडं वारता कामाला, ते नाही मग कामाला येणार नाही काय नाही. मित्रांनो, हेराई बिना चहा पावडरने चहा
नईला झा पेता आता तिशीच.
हेरा मी बटर आणा, तो चाय मग बुडवी खा, टोपामच बुडवी खा मग एकला जा. त्यामुळं हेरा बिना चहा पावडरने चहा. आणि दुकानवाल्या पण मी चहा पावडर मागेल, पण ते दुकानवाल्याने काही दिलेलं नाही. त्यामुळं आत्ता मला लक्षात आणा की चहा पावडर आपल्या पण नाही हा. आत्ता मी हेरा तर म्हणलं आता नईला जा, त्यामुळं तीच करी चहा.
बाहेर कामाला गेल्यावर पोटाना हाल हेत. कामाना पैसा भेटनात की एक दुसरी बायको करता. तुमने माहितीतलं हवी कट तर कमेंट करीन मला आका.
मित्रांनो, आता मग कांजी बनवा. हेरा किसं कांजी बनवतो. हेरा कांदा कापी लिधा आणि हेरा यात मटकी टाकी, टोमॅटो टाका,
मिरच्या टाका,
बटाटा टाका आणि हेरा यामा हळद हा आणि यात चटणी हा डायरेक्ट रेडीमेड कांदा लसूण मसाला. आणि आता बनवता हा. तर काय करू ही मला सुच नाही, पण थोडा थोडा पद्धतीने मग करा हा.
हेरा तेल आहे, सोयाबीन तेल. हेरा यात मिरच्या हा, कोथमीर हा, अजून काही मटेरियल हा, यात मटेरियल हा. आणि आपल्याला लसूण पण लागेल. मित्रांनो, हेरा यात तेल वता हा. हेरा यात चटणी टाकी, हळद टाकी. हेरा सब्जी मसाला हा तो पण टाकता हा. हेरा मित्रांनो, ऐसा करा हा, कांजी करा हा. तर चव कशी काय त्याने लाग ही हेरणा बाकी हा. तर शिजूल हवा पूर्ण. मित्रांनो, हेरा ऐसा बाहेरीन हाल हेत बायको असून सुद्धा तर दुसरी बायको करू हवी ऐसा कमेंट करी नाका, करू हवी का नाही ती तुम्हीच काका कमेंट करूला कमेंट करी नाका, करलो का नाही ती. आणि बाहेरीन असा हाल हेत तर एक बायको घरामध्ये राहणी तर दुसरी बायको करलं पाहिजे असा मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ती कमेंट करी नाका. हेरा मित्रांनो, कामावर आणा आणि मी हातात पावडा लिधा हा आणि एक चारी मारलेली आहे ती गाडूला. आता गाडू हेरा अशी चारी मारलेली आहे ती गाडू. हेरा हेरा आमना रवी भाई, भाई याला भाई आगत रवी भाई तो चारी गाडूला लिधी त्यांनी रवी भाईनी. हेरा हेरा भया रोहित पवार त्याला भया आकत.
बाया मोरे.
हेरा महेश्वर आंटी लवर बोलते इसको. हा शाबास. हेरा ये आवळान झाडा उतारत अमित आणि महेश्वर. महेश्वर काय आपल्याला हेर नाही. या रोहित पवार, अमित पवार, महेश पवार आणि यारा रवींद्र निकम. यारा यो चंदना, चंदना झाड आहे. ही सगळा बागवनच चंदना हा. यारा ही चंदना झाड सगळा बागवन हा, सगळा झाडा चंदन हा. आणि चंदनामध्ये आवळा लावला. यारा चंदन झाड आहे, सॉरी आवळा ना, आवळा नाही रोप हा. याला कोडा मोठा होतो. यारा यो आवळाना रोप हा आणि तो अट लावला हा. यारा तो अट लावला हा.
झाले ठेवून झाड ठेवत नाही म्हणतो. एक एक लाईन पूर्ण कर.
यारा बाळा खड्डा खण यारा आणि त्याने पायाला लागना हा. तो राती बटऱ्यानं मांगा धावत होता, पण त्याला बटाऱ्या शेवटी भेटना आणि तर राती बटाऱ्याला धावत धावत त्यांना पायाला लागणं त्याने, पण तो नशीब एक मधला पाय तरी बचना हा. मला असा खड्डा खणू. हेरा किशी ताकद हाती. हेरा कोडी महिला पा ताकद हा कड्यावर ठेवली आहेत झाडा. हेरा आजूभाई दोन दोन झाडाले हे, आजूभाई दोन दोन झाडाले हे एक एक टायमाला.
झालं नाही परत परत ये.
हेरा एक झाड एक कड्यावर ठेवले हे बारके बाबूसारखे. हे पण बारके बाबूसारखे झाडं ठेवले कड्यावर. आमना आजूबाई ऐका नाही कोणला.
तुझा आसरा धर.
ज. हा, काला ताईला वाहल्या ते टाक.
हेरा इपा जोरात ताकद हा. हेरा येरीच तिने झाड कड्यावर ठेवली ता ते पा जोरात ताकद हा.
ते आठ किलो मटण खा.
<laughs>
आता
को- कोड कोडी मटण खा त्यांची बाया कोडी मटण खाते आगरे.
आठ किलो मटण खाते.
हा.
त्याकडून पन्नास किलो एक झाड उकलं.
शाबास. हेरा येसं खडा खाना तोरा तटे खाना अटे खाना अटे खाना इसा आवळान झाडा पाचशे झाडा लावला. चला मित्रांनो, आता थोडासा खड्डा खणात आणि झाडा वाहतूक करात. आता जेवलं सुट्टी करी सगळ्या लोक जेवलं घ्या, मग आपण जेवलं जा आणि मग एकला जा. आणि हेरा मी ताट तांब्या लिधा जेवला आणि जेवण मी एक झाडावर बांधी ठेवा हा. आणि आता ते खावला जा माणसा लोका सगळा शेडवर घ्या जेवला. आणि मी जेवण सकाळ करीन शेडवर झाडावर बांधी ठेवा. ते आता जा खावला. मित्रांनो, हेरा मा असा मस्त लोकेशन मा जेवला ना हा. हेरा एकदम चांगला व्ह्यू हा, नैना व्ह्यू हा. मागण्या वेळेस आम्ही गवत कापून आणला तदा पण अटच होता हे व्ह्यू मा. आणि हेरा मग तट्ट जेवलं बिसणार हा. आणि मी हेरावर झाडाला जेवण बांधी ठेवा. हेरा मी झाडावर जेवण बांधी ठेवा. लोका ज्ञान ध्यान ज्याने त्याने झोपडीवर शेडवर ज्ञान जेवला त्याने जेवण कर ठेवेल. हेरा मी वर झाडाला जेवण बांधी ठेवा. ते मग जेवण सोडणारा आणि खाणारा. कांजी तिखट ना जोरात. कांजामा मीठ नाही, मटकी शिजलेलं नाही, बटाटा पण शिजलं नाही.
हेरा इकडं आजूबाजूला कोण नाही, मग एकलाच हा. हेरा कोणच नाही. तर मित्रांनो झाडा लावणं काम जोरात चालू आहे, जोरात फास्ट चालू आहे, फास्ट चालू आहे. हेराई याचा खड्डामध्ये झाड टाका हा.
ए इसा इसा खटा समोर इसा इशी माती थोडी खटा मजा द्या.
हेरा याचा खड्डामध्ये झाड टाका.
भारी
रोहित इसा मा माटी झाडा गाड माटी वड.
भारी येरला. ए या मग खटा काय? ए गौरी कालवाच काय खत?
हेरा एक खट वाली हा, एक ही गौरी खत कालव. जोरात जोरात फास्ट फास्ट काम चालू हा. सगळ्या माणसां जिकडे तिकडे कामाला लागणार. ही खतवालीन काय फसवी खा माटी वाढणार त्यात थोडी माटी वाढ माटी वाढ.
भारी रे रे खंडा रे.
वाजून तू वर.
ए ते धरा मध लावला.
हेरा हेरा फास्ट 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 काम चालू हा. खड्डा कमी पडणार बाला जरा खड्डा खण. आणि एक रवी पवार
कॅमेरामॅन आपल्या बदला लावला आपल्या.
हेरा चंदन हा चंदनने झाडामा दुसरा या आवळण झाडा लावजत. हा
येडाने खडा बाहेर मारी काढलेली, परत खडा ओढली बाहेर उकरे.
कोण मागे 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 राहणार तिथे खड्डा.
काय मोरा टाक्या आणि अजूनपर्यंत मोरा आणि दोन जणांनी कुशा काय ठेवल्या उभा कर खावा कालवी त्या.
ती लाईन पूर्ण करल्या.
हेरा हेरा अशी रस्सी बांधी ही तटून तटून
झाडा उभं करू.
आणि हेरा अशी रशी रशी मग झाडा लावला आणि तिचा खड्डा खणात.
तुम्ही झाडं कापल्या की झाडं कापले झाडं कापले
आजूबाईने खाणार.
हा
त्यांच्या बाय.
आजूबाईने खाणार.
अय आजूबाई त्यांच्या बाय.
जाम मेहनत लागली मला.
तिचा खड्डा खणात आता झाडा लावायचा. हेरा मित्रांनो टिका कॉल पहिला खड्डा काढता आणि आता मशीन दिनी, आता मशीन काल खड्डा काढू. खड्डा हेरा गोडा फास्ट येते.
सकाळने आम्ही टिकावाकाल खड्डा काढतो. आता दुपारने आम्हाला मशीन दिली, मशीन काल खड्डा काढू. हेरा पडा फास्ट खड्डा येते. हेरा म्हातारा किसा पिशव्या काप झाडाने कापी म्हातारीने पिशवी लगेच. घ्या म्हातारा मोहर. म्हातारा काय ऐकूला हिंड नाही. घ्या मोहर म्हातारा लगेच. हे ना घ्या मोहर म्हातारा. हेरा लोक किसा दोरी लावीन झाडं लावत. हेरा यो मॅनेजर साहेब, हा हटना मॅनेजर साहेब
काय हो बाई वागलं
तो आम्हाला आकेल तिसा आम्ही कामं करू.
म्हणजे वागडं आणतो आणते जवळ.
हेरा बाला, हेरा बालाना दातच दिसत.
म्हणजे बाला दिसत नाही.
बाला तर ख खड्डा ना मॅनेजर हा.
हे तात्या बरोबर
सगळे तुम्ही झाडं मार टाकणार रे
हेरा
नाही मरत
जगडात बस ना.
हे मॅनेजर हेरा
मरत कसा काय ते.
चुप चुप भया भया
याला माती टाका.
ए भया तुम्ही टोपी दी.
बाहेर सोड, बाहेर सोड काठी.
ए फेर म्हणतो ते
लावून माती काढली.
हेरा हे मॅनेजर किसा शिकवतो.
चले
खड्डाच नाही आता ते.
रे बाबा तुम्ही पण
हेरा मॅनेजर लोकाला सूचना कर.
हा
पिशवी मला दाखवते. आपण नाही ते झाड काय चालायचं.
गल भया.
ए सच्या ये <laughs> हेरा आम्ही किसा जेसीबी मग हाव आम्ही साहेबच येणार जेसीबी दिशीन हेरा. हा दिसतोय तू दिसतोय रे.
मजा वाटा ना.
हेरा हे जेसीबी आम्ही बिशी ना. हेरा हे जेसीबी ड्रायव्हर हा. अरे बोल ना काहीतरी.
हाय दोस्तो,
हा होय तसं काहीतरी बोल ना. हेर
झाडं लावायला लागलोय.
हेरा यो जेसीबी ड्रायव्हर हा आणि ते आम्ही जेसीबी बिशीन आता आणाव साहेबासारखा.
हम्म
आणि याला हेरा यो हा यांना नाव सचिन काय सचिन चव्हाण यो ड्रायव्हर हा.
हे झाडं लावतोय वावरात. सचिन चव्हाण, विजापूर.
हा अरे एक्सपर्ट ड्रायव्हर हा. हा तो जोरात कटं पण जेसीबीचं घाल आणि चांगला जेसीबी चालव यो.
देशवीचं येड हे मशीन.
हेरा हेरा ही मशीन आहे ही जेसीबी. हेरा मित्रांनो वडा झाडा ना शेवट आता आमना काम सोपत आणा. ह्याला या एक पाच सहा झाडं आहात त्या थोडा लावीन हिना का काम आमना सोपील. मित्रांनो हेरा अखेर शेवटी आमना काम पूर्णपणे फायनल हिना. आणि हेरा आजूबाई बाय बाय कर काम स्वप्न म्हणून खुश आहतो, सगळा गडी खुश आहात.
हाँ, अब हम जाएं जेवण खाएं.
हम्म
अरे चली.
काय गबी?
यारा अखेर शेवटी काम फायनल ना हातात तट सात आठ दहा झाडात ते सगळं स्वप्नान. मित्रांनो, अखेर शेवटी आमना काम पूर्णपणे फायनल आहे ना आणि तुम्हाला मी आता दाखवाच काम पूर्णपणे फायनल आहे ना. आणि यो व्लॉग कसं काय वाटणार तो कमेंट करी नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन हवास तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब राहा.
जय आदिवासी कातकरी चॅनल.
आता भेटू दुसरे व्लॉगमा, तोपर्यंत बाय बाय.